हा माणसाला कुठं बी दिसला तर लगेच सांगायचं बरं काय, हा माणूस कॅमेरा दुरुस्त करतो. आणि आता बघू शकता किती कॅमेरा जोडलेत.
वर गेले.
1 2 3 4 5 कॅमेरे जोडलेत.
पण पंकज आलं की
आणि कुठलं बी काम असू द्या ह्यांना सांगायचं लगेच 2 मिनिटात हजर होतो बघा.
पण काम काय लवकर करत नाही म्हणून.
3 दिवस झाले तर आता फक्त वायरी लेवल जी आहे ना वायरिंग ती बघा कशी.
हे जरा.
हे बघा मला पळवतंय बाबा नुसता. डबी घ्यायची.
कुठली? वेगळं काढायचं होतं, लक्षातच नाही.
कॅमेरावाल्याचं डोकं जरा आज भूक लागली होती म्हणून गरम झालं, आता थंड थंड व्हायला लागलं, लक्षात यायला लागलं कुठला हो कुठली वायर कुठे नाही. स्पेशल
तिकडं लाईट नाही आपल्याकडे.
नाही नाही चला लाईट नाही. इथं पेटी बसवणार आहेत बघा.
अजून हातोडा पण घेतला होता मी आता हातावर.
बाबा नुसतं पळवायला लागलाय. 2 कॅमेरे बसवतोय इकडं पळतंय, 3 कॅमेरे बसवतोय इकडं पळत, आता वर चढतंय म्हणतंय ही द्या ती द्या. कॅमेरा कसा फिटिंग करतोय बघा. रात्रीचं काम चालू आहे, रात्रीचं काम चालू आहे. अपार्टमेंटमध्ये कॅमेरा बसवायची सिस्टीम आहे.
काय होऊ शकेल का
मोबाईल आमच्या
बड्डेला गिफ्ट दिलाय काय?
हा
बड्डेला गिफ्ट दिलाय का काय मोबाईल?
नाही व्यवस्थित बसवायला लाईट लागली पाहिजे.
लक्ष्मण माणसं तुला लय ओळखत बरं.
कोणाला कशावर ना
आता माणसं तुला ओळखत होती बघून.
कस का? हो खरं काय खोटं नाही. कोण कोणाचा वाजा लागला काय नाही. असं बोलून गोड बोला.
आज काय करू लागला मला खरंच काय सांगायचं, काय करू लागला, काय करू लागला मला, काय सुद्धा करू लागला मला मला मला
कशा कशाचं का? हा आईला डांबावर चढून वायरे हातात घेतल्या, पेटी हातात घेतली, पुन्हा ती
हा हा ही पेटी अजून कुणी आणून दिली इथं?
आपली जर काढून इकडे जोडायची त्याला टाटर येतात. काय काम नाही केलं म्हणून नुसतं बाबा सांगतोय ही नाही केलं आणि ती नाही केलं
जाताना आज बाहेर जेवण जायला लागतं
का?
काय बस.